नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ जरा खास होतो कारण आज आम्ही येलो माड्याच्या वाडीच्या स्वामी मंदिरात. आता स्वामींच्या मंदिरात येतानाचा व्हिडिओ काढत होतो पण वेळ नाही भेटलो माका, लेट येलेलो. तर आता आजमध्ये येते मी मंदिराच्या समोरच येईल आहे. समोर पूर्ण जांभ्या दगडात काम केलेला. कृष्णशिलाग्राममध्ये ही मूर्ती आहे. संपूर्ण बांधकाम बघा मंडळी. आता या मंदिराबद्दल आपल्या काका जरा माहिती सांगतील.
पूजेचं नियोजन ना लवकर करू का?
काका सांगा सांगा जरा माहिती.
हां, ते माहिती आहे,
हां, मगाशी माहिती सांगितलं ती
तिथं बाहेर लिहिलेलं आहे बघा बोर्ड संपूर्ण.
ते सांगितलं ते आता ते सांगा परत एकदा. आम्हाला जे सांगितलं ना आता तेच परत एकदा सांगा.
हां हां श्री स्वामी समर्थ. आज आपल्या ह्या मठाला बांधकाम करतेवेळी पंच्याऐंशी दिवसामध्ये मठाचं काम पूर्ण झालेलं आहे. सद्गुरू गावडे काका महाराजांच्या संकल्पनेतून ह्या मठाची स्थापना झाली. दोन हजार सातला मठाची स्थापना झाली. त्याच्या आधी आमचा मठ होता म्हणजे चिरेबंदी म्हणजे पत्र्याची शेड वगैरे होती. ती कालांतराने आमच्या ह्याच्यातनं सद्गुरूंना म्हणजे चिरेबंदी मंदिर करायचा असा त्यांनी संकल्प केला. आता हल्ली त्यावेळी आमच्याकडे तीन महिने पुढं होतं म्हणजे स्वामी प्रकट दिनासाठी. त्यावेळी सगळ्या कारागिरांना यांना विचारलं की तुम्हाला तीन महिन्यात मंदिर पूर्ण होईल का? तर ते कलाकारांनी पण विजापूरचे लेबर वगैरे होते, त्यांनी ती हो म्हणून सांगितलं आणि मंदिराची सुरुवात झाली. आमच्याकडं त्यावेळी निधी उपलब्ध पण इतका फटाफट झाला की प म्हणजे शिल्लक बॅलन्स काय नसताना सुद्धा आज सत्तर लाखाची इमारत ही उभा राहिली, मठ उभा राहिला आहे. तर कोणाकडेही कधी म्हणजे तुम्ही इतकं द्यायलाच पाहिजे अशी अपेक्षासुद्धा केली नव्हती. पण मंदिर कसं पूर्ण झालं हे स्वामींनाच माहिती आणि सद्गुरूंनाच माहिती. त्या दिवशी स्वामी प्रकट दिन होता, पाडव्याचा शुभ दिवस होता. त्या दिवशी मूर्ती इथं विराजमान झाली. मूर्ती कृष्णशिला दगडामध्ये आहे. ही अशी मूर्ती तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही बघायला मिळणार नाही. पहिलीच मूर्ती असेल ही, म्हणजे स्वामींची, स्वामी समर्थांची मूर्ती ही पहिलीच.
अजून काय?
आणि सद्गुरू गावडे काकांच्या संकल्पनेतून त्यांच्या सांगण्यानुसार बरोबर गुढीपाडव्या दिवशी मूर्ती आमच्याकडे आली. एकतीस मार्च दिवशी म्हणजे स्वामी प्रकट दिना दिवशी प्राण प्रतिष्ठापना म्हणजे पाच सहा दिवस आमचं ते कार्यक्रम अतिशय आनंदाने उत्साहानं ते पार पडले. त्यामुळे आम्ही हे प्रति अक्कलकोट आमच्यासाठी हे प्रति अक्कलकोटच आम्ही म्हणतो. श्री स्वामी.
धन्यवाद. तर काकाने आपल्या किती सुंदर प्रकारे माहिती दिली आपल्या मंदिराबद्दल. नक्की या मंदिरात भेट द्या, सुंदर मंदिर हा. आता तीर्थप्रसाद घेऊया जरा.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. स्वामींचा प्रसाद.
दर शनिवारी सद्गुरू गावडे काका महाराज म्हणजे आयुर्वेदिक औषधं पण इथं देतात. नाडी तपासणी, आयुर्वेदिक काय औषधं असतील ती इथं उपलब्ध होतात. सद्गुरू गावडे काका महाराजांच्या संकल्पनेतून बरेच आयुर्वेदिक साठी म्हणजे उपचार घेण्यासाठी गोव्यावरनं लोक येतात, खरा म्हणजे इकडं बेळगाववरून सुद्धा लोक येतात, आपल्या मुंबईपासून इकडे लोक येतात. तर हे जे प्रत्येक महिन्याच्या श म्हणजे प्रत्येक आठवड्यातनं एक वेळा दर शनिवारी सकाळी नऊपर्यंत जे प भाविक येतील त्यांना औषध उपचार त्यांना केला जातो. दुसऱ्या शनिवारी मुंबईमध्ये मेडिकल असते आमचं. प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी मुंबईमध्ये, पहिला, तिसरा, चौथा शनिवार आपल्या इथं स्वामी समर्थ मठ माड्याचीवाडी इथं कार्यक्रम चालू असतो.
या मठाबद्दल संपूर्ण माहिती आहे.
तुम्ही जर स्टॉप करून व्हिडिओ ही माहिती संपूर्ण वाचू शकताय. स्टेबल ठेवले. मंडळी, मंदिराच्या डाव्या बाजूक महाप्रसादाची पण सोय केली आता. बैठक व्यवस्था. पिल्लू नाही राजा, माझ्याकडे काय नाही. अच्छा, ते दिलं असतंय. संपूर्ण चिरेबंदी बांधकाम केलेला. काकांनी माहिती दिलेली आहे आपल्या. ओके, तीन महिन्यात हा पूर्ण बांधकाम कंप्लीट केलेला मंदिराचा. वास्तुशास्त्राचे अनुसार इथे जरा ओपन ठेवलं या आणि कारण की सूर्यप्रकाश आतमध्ये येऊ हवा आणि आता काळं पडलं नाही तर ना इकडून वरून कळश पण दिसतं असं त्यांचं म्हणणं. माका दिसतं आपण कॅमेऱ्यात दिसत नाही असं विषय झाला. मंडळी, आजचं हे व्लॉग मी आता स्वामी समर्थांच्या मठातच थांबवतोय. ह्यो पूर्ण आजचं ह्यो जो मठ आहे तो मी तुमका सांगू विसरलाय. ह्यो मठ हा माड्याच्या वाडमध्ये कुडा कुडामधून पाट रस्त्यान आतमध्ये येऊ बघा. मग थोड्या अंतरावर एक हे लागता, काय म्हणतात त्याका, जकात नाका लागता. तिथून आतमध्ये रोड गेलो, अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर ह्यो मठ हा. नक्की भेट आहे मठात. Thank you.